स्वामी शंकराचार्य रविमुखेश्वर सरस्वती यांच्या चातुर्मासाचा हा कार्यक्रम आहे आणि त्यांचा आज वाढदिवस देखील आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर अतिशय एक पवित्र आणि मंगलमय वातावरण पाहायला मिळालं इकडे सगळीकडे एका श्रावण मावस श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या चातुर्मासमध्ये सगळे मुंबईकर भक्तीमध्ये लीन झालेले आहेत आणि खरं म्हणजे ही भूमी पवित्र झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून स्वामीजींनी माझ्याबद्दल जे गौरवोद्वार काढलेले आहेत त्याबद्दल मी त्यांचं अभयार्य आहे त्यांना मनापासून धन्यवाद देतो की खरं म्हणजे हा गौरव जो आहे हा एकट्या एकनाथ शिंदेचा नाही मी मगाशी म्हणालो आमच्या तमाम तमाम लाडक्या बहिणींचा आहे लाडक्या भावांचा आहे लाडक्या शेतकऱ्यांचा आहे आणि लाडक्या वारकऱ्यांचा या तमाम साधू संतांचा हा गौरव आहे आणि त्यामुळं त्याचबरोबर गोमातेला राज्यमाता मानणाऱ्यांचा आहे आणि म्हणून मी त्यांचा खूप खूप आभारी आहे खरं म्हणजे हजारो भाविक इथे येत आहेत दररोज त्यांचं प्रवचन है, इथे होम हवन सुरू आहे आणि जवळपास तेहतीस करोड आ, या ठिकाणी गोमातेला आहुत्या दिल्या देण्या दिल्या जाणार आहेत आणि हे अतिशय पवित्र आणि हे असं मंगलमय हे वातावरण पाहून प्रत्येकाचं मन भारावून जातं आहे इथे जवळपास पाचशे विद्यार्थी वेदशाळेतले आले आणि वेद शिक्षण देण्याचा देखील या ठिकाणी स शंकराचार्यांचा जे काही उद्देश आहे तो उद्देश देखील सफल होईल आणि खऱ्या अर्थाने त्यांचा उद्देश एकच आहे की या देशातली जनता सुखी होऊ दे समृद्ध होऊ दे तसंच आमच्याही मनामध्ये आहे महाराष्ट्र सुखी समृद्धी आनंदी सामाजिक न्याय मंत्री जे आहेत संजय सिलसार यांनी राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना पत्र लिहिलेलं आहे तुम्ही बैठका घेऊ नये आणि त्याबाबत माधुरी मिसाळ यांनी नाराजी व्यक्त केली त्या बाबतीमध्ये तपासून घेतो आम्ही सगळे मंत्री सगळी एक टीम आहे मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामकाज करतो एक टीम म्हणून काम करतोय त्यामुळे ही माहिती घेऊन त्यामध्ये जे काय योग्य आहे ते होईल अटक झाला त्याचा अरे ज्याचं तोंड मिठीमध्ये गाळामध्ये गेलं आहे जे गाळामध्ये रुतलेले आहेत या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत हे कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत लोकांच्या घ तोंडातला घास पळवणारे लोक आहेत त्यांनी काय आम्हाला शिकवावं जर झारखंडमध्ये जे काय गुन्हा असेल जे काय घोटाळा असेल त्याची चौकशी सरकार करेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल त्यामुळे जिनके घर शीशे के होते दुसरे के घरों को पत्थर नाही फेका करते आम्ही स्वच्छ आहोत आणि यांना या मुंबईतल्या जनतेने पाहिलेलं आहे गेले पंचवीस वर्ष मुंबईला लुटलेलं आहे अन हम चोर आरोप करता है दुर्दैव है सर हिंदी में जाना चाहिए शंकराचार्य को मिलना है आपको में भी उन्होंने कहा शंकराचार्य जी है जो अभी मुक्तेश्वरानंद जी ये जब मैं मुख्यमंत्री था तब मेरा भाईंदर में इनका कार्यक्रम था तो उन्होंने मैंने कहा था सी एम कॉमन मैन तब उन्होंने कहा था सी एम मैन ये उन्होंने मुझे जो के पदवी दिया है इसलिए मैं उनका आभारी हूँ और वो अभी जो उन, उन्होंने अपने मुखों द्वारा जो मेरा गौरव किया है इसलिए मैं उनका आभार व्यक्त करता हूँ उनके, उनके ग्रंथ में भी आपका नाम तो के के चुण के चुण उनके ग्रंथ में आ, मेरा नाम आ, गो भक्त के रूप में लिखा जाएगा ऐसा उन्होंने कहा है ये भी मेरे लिए बहुत बड़ी सौभाग्य की बात है ये जो गौरव है मेरा अकेले का नहीं है मेरे तमाम महाराष्ट्र की लाडली बहना है लाडले भाई है लाडले किसान है, और गौ माता को मानने वाले सभी भक्त हैं ये महाराष्ट्र की जनता का गौरव है इतने ही मैं नम्रतापूर्वक कहूँगा ये मेरे लिए बहुत बड़ा स्वामी स्वामी जी का ये आशीर्वाद है इतने में।